एकतीस डिसेंबरचं सेलिब्रेशन आणि त्यासाठी पोलीस सज्ज झालेले आहेत. वर्षाचा शेवटचा दिवस उद्या आणि त्यासाठी नववर्षाच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी सेलिब्रेशन होत असतं. नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणी नाकाबंदी केलेली पाहायला मिळते. हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. नाशिक पोलीस आयुक्तांनी हा थेट इशाराच दिलेला आहे. थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून तपासणी केली जात आहे. शहरातील तेरा पोलीस ठाणे अंतर्गत नाकाबंदी करण्यात आली आहे आणि गाड्यांची तपासणी केली जात आहे. पंधराशे पोलीस कर्मचारी या बंदोबस्तासाठी शहरामध्ये तैनात असणार आहेत. तसेच होमगार्डची देखील मदत पोलीस घेणार असल्याचं समजतंय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती नाशिकमध्ये ठिकठिकाणी पोलिसांकडनं बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मी नाशिकच्या मुंबई नाका परिसरामध्ये आहे. अशा पद्धतीची जी चौकशी आहे ती पोलिसांकडनं केली जाते. गाड्यांची संपूर्णपणे तपासणी जी आहे ती केली जात आहे आणि त्याच पद्धतीने ज्यांच्याकडे गाड्याचे डॉक्युमेंट्स असतील किंवा लायसन्स असतील हे नसतील तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्यात येत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अशाच पद्धतीने बंदोबस्त नाशिक शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तेरा पोलीस ठाण्याअंतर्गत हे संपूर्णपणे बंदोबस्त असणार आहे. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे हे पोलिसांनी विशेष खबरदारी हे नाशिकमध्ये घेतल्याचं बघायला मिळतंय. अशा पद्धतीने प्रत्येक बाईक्स जे आहेत ते चेक करण्यात येत आहेत आणि खरं तर त्याच पद्धतीने संपूर्णपणे जी माहिती आहे ते पोलीस घेताना आपल्याला इथं बघायला मिळतोय. उद्या एकतीस डिसेंबर आहे आणि मोठ्या प्रमाणात पर्यटकांची सुद्धा गर्दी नाशिकमध्ये झालेली आहे. या सगळ्या ज्या आहेत त्या अनुषंगाने नाशिक पोलीस सुद्धा प्रिकॉशन घेताना आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळतात. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.